गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth. सद्गुरू चरणांशी नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. या शुभ्र सकाळच्या वातावरणामध्ये सर्व मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे की या जगामधील पूर्ण जीव आहे, झाडे आहेत, प्राणी पशु पक्षी सर्व काही आहेत ना, ते सर्व या मनुष्याचे नातेवाईक आहेत. बघा, सगळे सोयरे आहेत, म्हणून त्यांचा विचारसुद्धा करायला हवा. पण मनुष्य विचार करतो का? बघा, समर्थांनी सांगितलेलं आहे की बघा, जणू काही हे वृक्ष आहेत, वेळी आहेत, यांच्यापासून आपल्याला उपयोगच होत असतो ना, ऑक्सिजन मिळत असतो. प्राणी बघा आपले मित्रच आहेत ना. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. बघा, त्याप्रमाणे आपण आपण सुद्धा या निसर्गाशी कसं वागायला हवं. बघा, झाडे लावायला हवी, कारण देव असतो ना, प्रत्येक गोष्टीमध्ये बघा कर्मांवर हिशोब ठेवत असतो. पण कधी असं म्हटलं जातं, देव कधीच नशीब लिहित नसतो, कारण आयुष्याच्या प्रत्येक पायरीवर आपले विचार असतात, आपला व्यवहार असतो आणि आपली कर्मच असतात ना, तेच आपले नशीब लिहित असतात. म्हणजे काय? म्हणजे नीती योग्य असेल तर नशीब कधीच वाईट नसते आणि समोरची व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवते, हीच आपल्या जीवनातील सर्वात मोठी सफलता आहे. बघा, दुःख भोगणारी व्यक्ती असते, आयुष्यात पुढे जाऊन कदाचित सुखी होऊ शकेल, पण दुःख देणारी व्यक्ती असते ना, ती आयुष्यात पुढे जाऊन कधीच सुखी होत नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, आयुष्यामध्ये ही झाडं, पानं, फुळं, प्राणी आहेत ना, हे आपले सगळे सोयरे आहेत, त्यांना त्रास देऊ नका, झाडे तोडू नका. बघा, आता हे उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, कुठे पाळीव प्राणी दिसला ना, त्यांना बघा तहान लागलेलीच असते, तेव्हा त्यांना लगेच पाणी प्यायला द्या. कारण का? कारण हे हे सुद्धा पुण्य आहेत ना, एक वेळेला कामी पडतात. आणि बघा, भुकेलेल्याला अन्न आणि तहानलेल्याला जर तुम्ही पाणी दिलं ना, तर हे सर्वात मोठे पुण्य आहे.
आजच्या या निरूपणामध्ये आपण पाहणार आहोत ज्या घरामध्ये पाळीव प्राणी म्हणजे मांजर. बघा, ज्या घरामध्ये मांजर पिल्लं घालते त्या घराचं काय होतं आणि बघा आपण आज जाणून घेणार आहोत. कारण आजकाल मांजर असते ना प्रत्येकाच्या घरात दिसून येते. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये जगातील सर्वात लोकप्रिय असा पाळतू प्राणी आहे ना, बघा तो मांजरच आहे. जिथे कुठे मनुष्य आहे ना तिथे मांजर येतेच. बघा, कुठेतरी जंगलामध्ये एखादं घर असेल, बघा त्या घराचा शोध घेत मांजर येत असते. बघा, असं घर नाही ज्या घरामध्ये मांजर नाही. बघा, पण ही मांजर जर घरामध्ये असेल तर त्या घरामध्ये काय होत असतं. जर तुम्ही तुमच्यासुद्धा घरामध्ये मांजर ठेवत असाल तर मांजर पाळत असाल तर हे निरूपण आहे ना ते खास तुमच्यासाठी आहे. नक्की आपल्या आपल्या मनामध्ये समजुती गैरसमजुती बघा पूर्वजांपासून चालत आलेल्या असतात. नक्की किती खरं आहे किती खोटं आहे ते आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. शास्त्रानुसार या जगामध्ये असा एकसुद्धा घर नाही ज्या घरामध्ये मांजर येत नाही आणि मांजर प्रत्येक घरात जाते. ज्या घरामध्ये माणूस राहत असतो. परंतु बघा, तुम्हाला ही गोष्ट माहीतच आहे की जर तुमच्या घरामध्ये मांजर येत असेल आणि सारखी ती येत राहत असेल तर या गोष्टीचं काय संकेत असतो, आणि जर तुमच्या घराच्या आजूबाजूला जर मांजर रडत असेल तर या गोष्टीचा काय संकेत असतो, आणि जर मांजर तुमच्या घरामध्ये तिच्या पिल्लांना जन्म देत असेल तर या गोष्टीचा सुद्धा काय संकेत असतो. तर आज आपण या निरूपणामध्ये नक्की शुभ कार्यासाठी जात असाल आणि जर तुम्हाला मांजर आडवी येत असेल तर याचा सुद्धा काय संकेत असतो हे आपण आज पाहणार आहोत. अगोदर आपण समजून घ्यायला हवं की मांजर हा एक मांसाहारी स्तनधारी प्राणी आहे आणि हिची ऐकण्याची आणि वास घेण्याची शक्ती असते ना ती खूप प्रखर असते. मांजर कमी उजेडामध्ये म्हणजेच रात्रीसुद्धा पाहू शकते. जवळजवळ पंधराशे वर्षापासून मांजर मनुष्यासोबत आहे आणि तिचा जीवनकाल जवळजवळ पंधरा वर्षाचा असतो. बघा, भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते अशा घरामध्ये माता लक्ष्मीचा आगमन होत असतं. ज्या घरामध्ये बघा पिल्लांच्या बघा ओरडण्याचा आवाज येतो त्या घरामध्ये लक्ष्मीचं वास्तव होत असतं. पण कधीकधी जर आपण कुठे बाहेर चाललो असलो आणि जर आपल्या गाडीला मांजर आडवी गेली तर बघा आपण गाडी थोडी तरी मागे घेतो, आपण घाबरले जातो. पण हे कितपत सत्य आहे बघा, एका एका आपण कथेद्वारे स्पष्ट करूया.
एका प्राचीन काळातील गोष्ट आहे. एका नगरामध्ये एक स्त्री राहत होती आणि त्या स्त्रीला एक पुत्र असतो, परंतु तिचा तो पुत्र बघा अपंग असतो. तो सतत अंथरुणावरच पडलेला असतो. त्याला उठता येत नसतं किंवा चालतासुद्धा येत नसतं. त्या स्त्रीला तिच्या पुत्राची ही दयनीय अवस्था पाहून खूपच दुःख होत असतं. सतत तिला हीच चिंता असायची की तिच्या पुत्राचं काय होणार आहे. बघा, जेव्हा त्या मुलाला एक वर्ष पूर्ण होतो तेव्हा त्या स्त्रीला आणखी एक पुत्र होतो, परंतु तिचा तो दुसरा पुत्र बघा तो सुद्धा पूर्णपणे अपंग असतो. तो सुद्धा तिच्या स्त्रीच्या पहिल्या पुत्राप्रमाणे अपंगच असतो. त्याला अंथरुणावरून उठता येत नाही किंवा चालता सुद्धा येत नाही. आता त्या स्त्रीला आणखीन चिंता सतावू लागली. ती विचार करू लागली की मला दोन पुत्र झाले आहेत, परंतु दोघेही अपंगच आहेत. माझ्या दोन पुत्रांचे भविष्य काय असेल? आणखी एक दीड वर्षाचा जातो आणि त्या स्त्रीला आणखी एक पुत्र होतो. जेव्हा त्या स्त्रीला तिसरा पुत्र होतो तेव्हा तो पुत्राची सुद्धा तीच अवस्था असते. जशी तिच्या दोन पुत्रांची अवस्था होती, तो तिसरा पुत्रसुद्धा अपंग असतो. तो सुद्धा चालू फिरू शकत नसतो. ते सुद्धा सतत अंथरुणावरच झोपून राहतो. आता त्या स्त्रीला आणखी जास्त चिंता सता बघा सतावू लागते. ती विचार करू लागली की मला तीन पुत्र झाले आहेत, परंतु तिघेही अपंग आहेत. यांचं भविष्य कसं असेल? माझ्यानंतर यांचं पालनपोषण कोण करणार? मी अजून किती दिवस जिवंत राहू शकते? जेव्हापर्यंत मी जिवंत आहे तेव्हापर्यंत तर मी यांचं पालनपोषण करू शकते, परंतु माझ्यानंतर यांचं पालनपोषण, यांची काळजी कोण घेणार? बघा, मी गेल्यानंतर यांचं काय होईल? हीच चिंता त्या स्त्रीला सतावत होती. बघा, आता आणखी एक दोन वर्ष जातात आणि त्या स्त्रीला आणखी एक पुत्र होतो. बघा, चौथा पुत्रसुद्धा अपंगच असतो. तो चौथा पुत्रसुद्धा त्या तीन पुत्रांसारखाच सतत अंथरुणावर पडून राहिलेला असतो. तो सुद्धा अंथरुणावरून उठू शकत नाही किंवा चालू शकत सुद्धा नव्हता. आता त्या स्त्रीला आणखी जास्त चिंता सतावू लागली. ती विचार करू लागली की माझ्या गर्भातून नेहमी अपंग पुत्रांचा जन्म का होतो? माझ्या गर्भामध्ये नक्कीच काहीतरी दोष असणार. माझा गर्भच खराब आहे. हा विचार करून ती स्त्री आणखी दुःखी होते आणि आणखी एक ते दोन वर्षानंतर तिला पाचवा पुत्र होतो. बघा, तो पाचवा पुत्रसुद्धा चार पुत्रांसारखाच अपंगच असतो. तो पाचवा पुत्रसुद्धा सतत अंथरुणावर पडूनच राहतो. बघा, लक्ष असू द्या, आपण या निरूपणामध्ये पाहत आहोत ज्या घरामध्ये मांजर पिल्लं घालते त्या घराचं नक्की काय होतं? ते शुभ संकेत असतात की ashubh sanket असतात? बघा, आता ती स्त्री तिच्या सर्व आशा सोडून देते. आधी त्या स्त्रीला अशी आशा होती की एक पुत्र अपंग आहे तर दुसरा पुत्र चांगला जन्माला येईल. जेव्हा दोन पुत्र अपंग जन्माला आले ना तेव्हा तिसरा पुत्र चांगला जन्माला येईल अशी त्या स्त्रीला बघा वाटत होतं. परंतु जेव्हा तिसरा आणि चौथा त्याचबरोबर पाचवासुद्धा अपंग जन्माला येतो ना तेव्हा ती स्त्री सर्व आशा सोडून देते आणि विचार करू लागते की माझ्या नशिबामध्ये हे अपंग पुत्रच लिहिलेले असतील किंवा माझा गर्भच दोषी असेल. आणि हाच विचार करून ती स्त्री खूपच दुःखी होते आणि ती खूपच टेन्शनमध्ये बघा दुःखामध्ये राहू लागते. त्या स्त्रीला नेहमी चिंता असायची की तिच्यानंतर तिच्या या पाच मुलांचं पालनपोषण कशा प्रकारे होईल. ती स्त्री खूपच दुःखामध्ये असायची. सतत तिला तिच्या पाच पुत्रांची काळजी सतवायची. पुत्रांकडे पाहून तिचे अश्रू थांबत नव्हते. बघा, ती स्त्री रडत रडत तिच्या पाच पुत्रांचं पालनपोषण करत होती. काही वर्ष झाल्यानंतर बघा त्या स्त्रीच्या घरामध्ये एक पांढरी मांजर येते आणि ती मांजर त्या स्त्रीच्या घरामध्ये राहू लागते. त्यानंतर काही दिवसांनी ती मांजर स्त्रीच्या घरामध्ये चार पिल्लांना जन्म देते. जशी ती मांजर चार पिल्लांना जन्म देते तसा स्त्रीचा पहिला पुत्र पूर्णपणे बरा होतो. तो त्याच्या अंथरुणावरून आता उठू शकतो व चालूसुद्धा शकतो. तो पूर्णपणे नॉर्मल झालेला असतो. त्यानंतर ती स्त्री त्या मांजरीची तिच्या पिल्लांची खूप काळजी घेते व त्यानंतर ती मांजर पुन्हा त्या चार पिल्लांना जन्म देते. अशा प्रकारे जेव्हा जेव्हा ती मांजर पिल्लांना जन्म द्यायची तेव्हा तेव्हा त्या स्त्रीचा एक एक पुत्र पूर्णपणे बरा व्हायचा. अशा प्रकारे पुत्र पूर्णपणे बरे झाले. त्याचबरोबर त्या स्त्रीच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता राहिली नाही. शास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरांमध्ये माता लक्ष्मी तीव्र गतीने आगमन सुरू होत असतो. त्या घरामध्ये समृद्धी एवढ्या प्रमाणात येते की त्या घरातील लोक आक आकस्मिक ही धन संपत्ती पाहून चकित होत असतात. ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये सुख समृद्धी मोठ्या प्रमाणामध्ये येऊन जाते. परंतु शास्त्रामध्ये असंही म्हटलं गेलेलं आहे की मांजरीला घरात पाळणं ही चूक आहे आणि ज्या घरामध्ये मांजर रडत असते ते सुद्धा खूप अशुभ मानलं जातं.
शास्त्रामध्ये असं सुद्धा म्हटलं आहे, जेव्हा तुम्ही एखाद्या शुभ कामासाठी चालला असाल आणि जर तुम्हाला मांजर आडवी जात असेल तर या घटनेला अशुभ समजलं जातं. असं म्हटलं जातं की जेव्हा तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी जात असाल आणि जर मांजर तुम्हाला आडवी येत असेल तर तुमचं ते काम अपूर्ण राहतं. असं सुद्धा म्हटलं जातं की तुम्हाला मांजर आडवी येत असेल तर तुम्ही त्या कामासाठी जाऊ नये. जर तुमच्या घरात मांजर रडत असेल तर या गोष्टीला सुद्धा खूप मोठा अशुभ संकेत समजला जातो. शास्त्रांच्या मते असं म्हटलं गेलेलं आहे की ज्या घरामध्ये मांजर रडत असेल, ज्या घरामध्ये कुठल्या ना कुठल्या मनुष्याचा अकाळ मृत्यू होत असतो. शास्त्रामध्ये असं सुद्धा म्हटलं आहे की मांजर पाळणं हे चुकीचं आहे. ज्या घरामध्ये मांजर पाळली जाते त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा वास असतो आणि म्हणूनच मांजर पाळणे खूपच अशुभ गोष्ट आहे. जर तुम्हाला मध्यरात्री मांजर दिसत असेल तर या गोष्टीला सुद्धा खूप मोठं अशुभ समजलं जातं. असं म्हटलं जातं की ज्या व्यक्तीला मध्यरात्री मांजर दिसत असते तर अशा व्यक्तीचा भाग्य त्याच्यावर रुजतो. आणि दुसरी गोष्ट ही सुद्धा आहे की ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो. ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं गेलेलं आहे की ज्या घरामध्ये मांजर पाळली जाते किंवा ज्या घरामध्ये सारखी मांजर येत असते तर ही गोष्ट आपल्यासाठी अशुभ आहे. आपल्या घरामध्ये जिथे जिथे मांजर फिरत असते त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा सतत येत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असलेली सकारात्मक ऊर्जेला त्या गोष्टीमुळे खूपच मोठी हानी होत असते. ज्या घरामध्ये मांजर पाळली जाते त्या घरातील सदस्यांच्या स्वास्थ्यावर सुद्धा याचा खूप मोठा परिणाम होत असतो. घरातील सदस्य सारखे कोणत्या ना कोणत्या आजाराच्या चपेटामध्ये येत असतात. जर मांजर घरामध्ये मळमूत्राचा त्याग करत असेल तर आपल्यावर खूप मोठं संकट येण्याचे संकेत आहेत. असंही म्हटलं जातं की जर तुमच्या घरातील पाळतू मांजर अचानक कुठे जात असेल तर समजून जा, येणाऱ्या काळात तुमच्यासोबत एखाद्या अशुभ घटना घडणार आहे. मांजर ही भगवान श्री हरी विष्णूंची पत्नी लक्ष्मी माता यांची मोठी बहीण अलक्ष्मीचं वाहन आहे. बघा, अलक्ष्मी म्हणजे कोण? बघा, तुम्हाला सांगायची गरज नाही. अलक्ष्मी तिचा सावटसुद्धा पावत नाही, तिला म्हणतात अलक्ष्मी. म्हणजेच काय, असं तिला दुसरं नाव आहे दारिद्र्य. बघा, जेव्हा आपल्या घरामध्ये दारिद्र्य येण्याची सुरुवात होते तेव्हा ती अलक्ष्मी असते. म्हणून आपल्या घरामध्ये लक्ष्मी यावी की अलक्ष्मी यावी हे प्रत्येकाने ठरवावं.
मग मांजरीचा shubh sanket कोणता आहे? जर तुम्ही मांजरीला तिच्या पिल्लांसोबत पाहत असाल तर हा shubh sanket समजला जातो. याचा अर्थ असा असतो की तुमची एखाद्या जुन्या मित्रासोबत किंवा जुन्या नातेवाईकासोबत भेट होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला चांगली बातमीसुद्धा मिळण्याची संभावना असते. जर दिवाळीच्या रात्री तुमच्या घरी मांजर येत असेल तर ही गोष्ट शुभ समजली जाते. यामुळे तुम्हाला धनाची प्राप्ती होऊ शकते. जर मांजर डाव्या बाजूने उजव्या बाजूला जात असेल तर हा shubh sanket समजला जातो व एखाद्याच्या कुंडलीमध्ये राहू अशुभ स्थानावर असेल आणि राहूमुळे त्यांना अडचणींचा सामना करावा लागत असेल तर या राहूच्या अशुभ प्रभावापासून वाचण्यासाठी घरामध्ये मांजर पाळणं गरजेचं आहे. मांजर डाव्या बाजूला आडवी जात असेल तर हे अशुभ यासाठी समजलं जातं, कारण असं म्हणतात की मांजरीचं सहावी ज्ञानेंद्रिय माणसाच्या सहाव्या ज्ञानेंद्रियापेक्षा जास्त सक्रिय आहे, ज्यामुळे मांजरीला घडणारे संकेत आधीच कळत असतात. मान्यतेनुसार काळी मांजर आडवी जाणं तेव्हा अशुभ समजलं जातं. जेव्हा मांजर उजव्या बाजूनं डाव्या बाजूला जात असेल, अन्य स्थितीमध्ये जर मांजर आडवी जात असेल तर हे अशुभ समजलं जात नाही. जेव्हा मांजर आडवी जाते तेव्हा ती तिची नकारात्मक ऊर्जा तिथेच सोडून जाते, जी खूप वेळापर्यंत सक्रिय असते. खास करून काळ्या मांजरीसाठी ही गोष्ट जास्त लागू होते. मांजर घरात येऊन रडत असेल तर यामुळे घरातील सदस्यांवर मोठे संकट येण्याचे संकेत आहेत. मांजरी जर आपापसात भांडण करत असतील तर अशा परिस्थितीमध्ये त्या घरामध्ये शीघ्र एखादं भांडण होण्याची खूप शक्यता असते. परंतु जर मांजर तुमच्या घरामध्ये येऊन पिल्लांना जन्म देत असेल किंवा मांजर तुमच्या घरामध्ये आनंदाने राहत असेल, तुम्ही तिची चांगल्या प्रकारे काळजी घेत असाल तर ही शुभ गोष्ट आहे. मांजर हा खूप गोंडस असा प्राणी आहे. तिला जवळ घेणं, तिच्यासोबत खेळणं प्रत्येकाला आवडत असतं. जर तुम्ही तिच्यासोबत खेळत असाल, तिला जवळ घेत असाल तर तीसुद्धा तुमच्यासोबत आपुलकीने राहते. मांजर तुम्हाला तिच्या आवाजाने वेगवेगळे संकेत देत असते. ही पूर्ण माहिती आपण पूर्ण शास्त्रानुसार पाहिलेली आहे. शास्त्रामध्ये जे काही सांगितलेलं आहे ना ती पूर्ण मांजरीबद्दल माहिती दिलेली आहे. पण समर्थांनी इथे आपल्याला सांगितलेलं आहे की या जगामध्ये जे पाळीव प्राणी आहेत, बघा या जगामध्ये जे कोणी सजीव आहेत, बघा पक्षी आहेत, वृक्ष आहेत, वेली आहेत, हे प्रत्येक बघा मानवाचे सगळे सोयरे आहेत आणि यांची काळजी घेणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून प्रत्येकावर दया क्षमा शांती दाखवली पाहिजे. जिथे दया क्षमा शांती असते ना तिथे देवसुद्धा लगेच बघा येतो. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे सगळ्यांवर प्रेम करायला हवं. जेव्हा तुम्ही प्रेम कराल ना तेव्हा तुमच्या जीवनामध्ये सुद्धा आनंद निर्माण होईल आणि हा आनंद जेव्हा निर्माण होतो ना तेव्हा दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आपण आनंद बघतो, तेव्हा परमेश्वर तोच आनंद असतो ना, बघा भरभरून आपल्या जीवनामध्ये देत असतो. म्हणून कधीही कुठे कुत्रा दिसला, मांजर दिसला, बघा त्याला दगड मारू नये, त्याला त्रास देऊ नये. कारण मुक्या प्राण्यांना जरी बोलता येत नसेल, बघा ते नक्कीच बोलत असतात, पण त्यांची भाषा आपल्याला समजत नाही. आणि मुक्या प्राण्यांमध्ये देवच असतो ना. बघा दत्तात्रेयांचं बघा बघा त्यांच्या फोटोच्या बाजूला बघा कुत्री असतात, बघा श्वान असतो, बघा गाय असते, बघा असे प्रत्येक परमेश्वराचा फोटो बघा, प्रत्येकाच्या सोबत काही ना काही वाहन आहे. म्हणजेच परमेश्वरानं या प्राणीमात्रांना जवळच केलेलं आहे ना. मग आपण मनुष्य का दूर करत आहोत? कधीतरी या गोष्टीचा विचार करायला हवा. आणि जोपर्यंत आपण विचार करत नाही ना तोपर्यंत बघा काही भटकी कुत्री असतात, मांजरी असतात, भरपूर असे प्राणी आहेत. बघा कधी कधी आपण रस्त्यामध्ये चालले असताना बघा आपण नुसकाराने त्यांच्याशी दगड मारत असतो, काही कारणसुद्धा नसतं, पण मुक्या प्राण्यांना त्रास देणं हे चुकीचंच आहे ना. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, सर्व सगळे सोयरे आहेत ना, प्राणी वृक्ष वल्ली सर्व आपले सगळे सोयरे आहेत आणि सर्वांना आनंदानं ठेवणं हीच आपली भक्ती आहे ना. पण आजच्या कलियुगातला मनुष्य आहे ना, एवढा पुढे गेला, एवढा हुशार झाला की आपल्या घरातील बघा त्याच्या आईवडिलांना बाहेर काढलं आणि पाळीव प्राण्यांना आतमध्ये घेतलं. हे कितपत योग्य आहे? जर तुम्ही भक्ती मार्गामध्ये असाल, जर तुम्ही ईश्वरावर विश्वास ठेवत असाल, भगवंताचा बघा मान्य करत असाल, तर कधीकधी या गोष्टीचा सुद्धा विचार करायला हवा. जे भक्ती मार्गामध्ये आहेत त्यांच्या घरात सुद्धा आई वडील नाही, हे दुर्दैव बघा या जगाचं दुर्दैव आहे. कारण का? कारण बघा अगोदर आपल्या आईवडिलांना खुश ठेवा, अगोदर आपल्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर सौंदर्य निर्माण करा, त्यांच्या चेहऱ्यावर बघा निर्मळ हास्य निर्माण करा. कारण का? कारण जेव्हा आपले आईवडील खुश असतील ना, नाहीतर तुमच्या घरामध्ये कितीही पाळीव प्राणी असतील, कितीही प्राणी असतील, त्याला महत्त्व नाही. पण जेव्हा आपले स्वतःचे आईवडील खुश असतील, आपले स्वतःचे आईवडील आपल्यासोबत असतील ना, मग त्या पाळीव प्राण्यांना पाळा. पण जेव्हा पाळीव प्राणी आतमध्ये, घराच्या आतमध्ये आणि आईवडील घराच्या बाहेर जर असं असेल ना, तर तुमचं काही खरं नाही. कारण हा जगाचा बाप आहे ना, तो सर्व हिशोब ठेवत असतो. म्हणून प्राणीमात्रांवर दया केलीच पाहिजे, पण अगोदर आपल्या मातापित्याची सेवासुद्धा केली पाहिजे. हे काल ही सत्य होतं आणि आज ही सत्य आहे. jay jay raghuvir samarth.